नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या परभणीमध्ये काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांची नियुक्तीचं जे आहे ते मुलाखतीचं सत्र चालू झालेलं आहे आणि यामध्ये मुख्यतः दोन जिल्हाध्यक्षांसाठी जे निवड प्रक्रिया ती चालू झालेली आहे. यामध्ये ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष आणि शहरी भागाचा जिल्हाध्यक्ष असे दोन जिल्हाध्यक्ष असणार आहेत. यामध्ये काही प्रमुख नावं चर्चेमध्ये, त्यामधलं पहिलं नाव आहे तुकाराम रेंगे यांचं, दुसरं नाव आहे भगवानराव वाघमारे आणि तिसरं नाव आहे बाबाजानी दुराणी यांचं. या तिघांमध्ये जबरदस्त रस्सीखेच चालू आहे आणि या तिघांमध्ये कोण बाजी मारणार ते आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता संकल्प टुडे. यामध्ये पहिलं नाव आहे ते आहे माजी खासदार तुकाराम रेंगे यांचं. तुकाराम रेंगे हे आमदारही राहिलेले परभणीचे आणि परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार देखील राहिलेले. त्यांना राजकारणाचा दीर्घ अनुभव आहे आणि हे दोन्ही पदं जे आहेत आमदार आणि खासदार हे त्यांनी शिवसेनेत असताना ते निवडून आलेले होते. त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, पण तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजे काँग्रेस पक्षाची जी पडझड झालेली होती त्या पडझडीने सुद्धा तुकाराम रेंगे या हे एकनिष्ठ आहेत, ते या काँग्रेस पक्षाशी राहिलेले आहेत. तुकाराम रेंगे यांचं जे पकड आहे ती ग्रामीण भागावर अधिक आहे, कारण खासदार असल्यामुळं त्यांचा दांडगा जनसंपर्क हा ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये आज सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांना जर कुठलं काम शहरामध्ये पडलं तर त्यांची पहिली पसंती असती ती तुकाराम रेंगेंना सांगायची. म्हणजे इतपत सामान्य लोकांमध्ये एक मिसळून राहिलेला कार्यकर्ता म्हणून तुकाराम रेंगे यांची ओळख आहे आणि खासदार असून देखील अत्यंत साधं राहणीमान आणि लोकांशी जे कनेक्टिव्हिटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात तुकाराम रेंगे यांची आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी, परभणी जिल्ह्यामधल्या वाढीसाठी हा काँग्रेस पक्षाला होऊ शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि निश्चित तुकाराम रेंगे हे जर काँग्रेसचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झाले तर याचा खूप मोठा फायदा ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला निश्चित होऊ शकतो. यामध्ये दुसरं नाव आहे ते आहे भगवानराव वाघमारे यांचं. भगवानराव वाघमारे हे परभणीचे महापौर राहिलेले आहेत, मार्केट कमिटीचे सदस्य राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर मागच्या पस्तीस वर्षापासून ते नगरसेवक देखील आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी जो वाद सध्या चालू आहे त्यामध्ये भगवानराव वाघमारे हे एक ओबीसी चेहरा आहेत आणि त्यांचं शहरी भागावर म्हणजे परभणीमधल्या परभणीमध्ये तर त्यांचं कार्यकर्त्यांवर पकड मजबूत आहेच, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा म्हणजे जे शहरं आहेत बाकी सगळे, जिंतूर असेल, सोनपेठ असेल, पाथरी असेल, गंगाखेड असेल, या ठिकाणी सुद्धा त्यांचं कार्यकर्त्यांचं खूप मोठं जाळं आहे आणि त्यांना सुद्धा जवळपास तीस चाळीस वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे आणि ओबीसी चेहरा असल्यामुळे त्यांना ओबीसीचं तर मतदान मिळेलच, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं मतदान देखील भगवानराव वाघमारे यांच्या मागं आपण उभं राहिलेलं पाहिलेलं आहे आणि त्याचा फायदा हा महानगरपालिका, परभणी महानगरपालिका असेल किंवा मग परभणी जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायतीमध्ये आहेत, त्यामध्ये निश्चित काँग्रेसला होणार आहे.
हे खूप मोठी गोष्ट आहे की भगवानराव वाघमारे यांना जर समजा शहराचं जिल्हाध्यक्ष पद जर दिलं तर त्याचा फायदा शहरी भागामध्ये काँग्रेसला निश्चित निश्चित होणार आहे. त्यामुळे हे सुद्धा नाव जे आहे ते सध्या चर्चेत आहे. यामध्ये तिसरं नाव आहे ते बाबाजानी दुराणी यांचं. बाबाजानी दुराणी हे नुकतेच काँग्रेसमध्ये आलेले आहेत. ते पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात होते, अजित पवार गटात होते आणि त्यांनी आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. आता त्यांचं नाव चर्चेत आहे, पण त्यांच्या बाजूनं निगेटिव्ह पॉईंट कुठला आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते काँग्रेस पक्षात नुकतेच आलेले. मग परत इथं वाद सुरू होऊ शकतो की निष्ठावंत किंवा आता आलेले यांच्यामध्ये सुद्धा वाद होऊ शकतो. आणि हे जे बॅलन्स आहे म्हणजे निष्ठावंत आणि आता आलेले याच्यामध्ये बॅलन्स ठेवणं हे काँग्रेसला कठीण जाईल जर समजा बाबाजानी दुराणींना जिल्हाध्यक्ष केलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाबाजानी दुराणी यांचा जो प्रभाव आहे तो पाथरी आणि सोनपेठ हे दोन तालुके सोडले तर इतरत्र बाबाजानी दुर्राणी यांचा खूप मोठा प्रभाव आहे तो पाहायला मिळत नाही. त्याचा फटका हा काँग्रेसला निश्चित बसवतो. मुस्लिम चेहरा आहेत बाबाजानी दुर्राणी, पण तरी सुद्धा भगवानराव वाघमारे या, या यांना शहरामध्ये मानणारा जेवढा मोठा वर्ग आहे तेवढा बाबाजानी दुर्राणींना मानणारा वर्ग नाही आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता हे पाहावं लागेल की काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे जे दोन नावं गेलेली आहेत, आमच्या विश्वसनीय सूत्रांनी सांगितली दोन नावं की जे काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे गेलेली आहेत ते नावं आहेत तुकाराम रेंगे आणि भगवानराव वाघमारे यांचं नाव जे आहे ते आम्हाला ऐकण्यात येते की ते काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे गेलेले आहेत. आता आपल्याला नेमकं पाहावं लागेल की काँग्रेस पक्षश्रेष्ठी अनेक वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना संधी देती की नवख्या माणसाला संधी काँग्रेस देती, हे आता संपूर्ण काँग्रेस श्रेष्ठीच्या मनावर आहे. पण एकंदरीत जनतेच्या मनातला आपण विचार करायला गेलो तर जनतेच्या पना मनामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे हे तुकाराम रेंगे असले पाहिजे आणि शहरी भागाचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हे भगवानराव वाघमारे असले पाहिजे, अशी जी आहे ते परभणीच्या मतदारांची मागणी आहे. पाहूया आता नेमकं काँग्रेस पक्षश्रेष्ठी यावर काय निर्णय घेते. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका.